जय राष्ट्रवादी. आज लाईव्ह येण्याचा उद्देश हाच की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वासर्वे राज्याचे कणखर उपमुख्यमंत्री, आमचे आदरणीय नेते, भावी मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस म्हणजे बावीस जुलै. आणि यावर्षी आनंदाची गोष्ट ही आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांचा एक लेखी आदेश आम्हाला मिळालेला आहे. तर अजितदादांचा वाढदिवस हा जनविश्वास सप्ताह म्हणून साजरा करण्याबाबतच्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. या पत्रानंतर मराठवाड्याचे आदरणीय आमचे नेते विक्रमजी काळेसाहेब आणि जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार आदरणीय अरविंदजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार मी जालना जिल्ह्यातील तमाम सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचित करतो की आपल्याला अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह या ठिकाणी फार मोठ्या जल्लोषात साजरा करायचा आहे. हा सप्ताह बावीस जुलै ते तीस जुलैपर्यंत राहणार आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विविध उपक्रम, कल्याणकारी उपक्रम आपल्याला घ्यायचे आहे. जालना जिल्ह्याच्या सर्व तालुक्यामध्ये या ठिकाणी तालुका अध्यक्षांनी सर्व पदाधिकाऱ्यांना टीमला एकत्र घेऊन या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करायचं आहे. तसंच या ठिकाणी आरोग्य शिबिर देखील आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तसंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं युवा संकल्प शिबिर देखील आपल्याला आयोजित करायचं आहे. त्याच पद्धतीनं महिला पदाधिकाऱ्यांना प्रामुख्यानं जिल्हाध्यक्ष आणि शहर जिल्हाध्यक्ष यांनी जिल्हा स्तरावर महिला मेळावा घेऊन राष्ट्रवादीची भूमिका आणि या ठिकाणी महिलांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत मोठ्या प्रमाणात सहभाग झाला पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन या ठिकाणी जिल्हास्तरीय मेळावा घ्यायचा आहे. तसेच राष्ट्रवादीची विचार मंथन सभा यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी विचारधारा आहे ती छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचारधारा आहे. याच पद्धतीनं यशवंतराव स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विकासात्मक विचाराची या ठिकाणी प्रेरणा घेऊन आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे पाऊल पुढं टाकत आहोत. त्याच पद्धतीनं आपल्या उपक्रमामध्ये पुन्हा अजितदादा विकास प्रदर्शन, दादांचे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यासाठी त्यांनी या ठिकाणी विकासात्मक कोणते कोणते कामं केलेले आहेत त्याचं प्रदर्शन देखील आपण तालुका स्तरावर या ठिकाणी घेऊ शकतो. राष्ट्रवादी संवाद यात्रा आणि शेवटी एक उपक्रम म्हणजे राष्ट्रवादीचा संवाद यात्रा. तर जन जास्तीत जास्त लोक आपली या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये आले पाहिजे, सदस्य नोंदणी झाली पाहिजे, संघटनात्मक काम वाढलं पाहिजे, अशा पद्धतीचा राष्ट्रवादी समाज यात्रा देखील आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी तमाम आमच्या या जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील तालुका अध्यक्षांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की अजितदादांचा या वर्षीचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात आपल्याला साजरा करायचा आहे आणि या जनविश्वास सप्ताहाच्या माध्यमातून आपल्याला हा करायचा आहे. सर्वांनी या ठिकाणी हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करावा आणि कार्यक्रम झाल्यानंतर या कार्याचा पूर्ण जो अहवाल आहे तो जिल्हा स्तरावर जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंदजी चव्हाण साहेब यांच्या मुख्य कार्यालयात किंवा माझ्याकडे, मी जिल्ह्याचा कार्याध्यक्ष आहे, माझ्याकडे पाठवावा, जेणेकरून आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जनविश्वास सप्ताह मोठ्या उत्सवात साजरा झाला असा आपण एक प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी त्यांच्याकडे अहवाल देऊ शकतो. एवढंच या निमित्तानं मला लाईव्ह येण्याच्या उद्देशानं सांगायचं होतं. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय राष्ट्रवादी.